कृ- नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकाचे स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी त्याच्या मालकीची जी जमीन विक विक्री काढलेली आहे. या अनुषंगाने काटोलमध्ये एक भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. आपला अनु अ, माजी उप सभापती आहेत बाबारावजी शेख, काय सांगाल?
काटोल बाजार समितीने काटोल बाजार समितीने ब काटोल बसस्टँडवरची जे जागा आहे ते खूप मुख्यवरची जागा आहे आणि मुख्य रस्त्यावर जागा आहे, ती विकायला काढलेली आहे. जेव्हा आमच्या हे लक्षात आलं त्यावेळेस आम्ही ते विरोध केला. आम्ही शेतकऱ्यांनी जाऊन निवेदन दिलं, परंतु त्या बाजार समितीने संचालक मंडळाने आमच्या निवेदनावर दुर्लक्ष केलं आणि त्यांची जे प्र- निविदा प्रक्रिया आहे ते पुढे सुरू ठेवली. त्यामुळे आम्हाला आज ह्या मोर्चा काढा लागणार आहे. बाजार समिती हे शेतकरी संस्था आहे आणि या संचालक मंडळांना ही शेतकऱ्याची मालमत्ता विकायचा काय अधिकार आहे, यांना मालमत्ता विकायचा अधिकार कोणी दिलेला आहे हे महत्त्वाचं आहे. याशिवाय मागील चार वर्षापासून सत्ता हे जे संचालक आहे, विद्यमान संचालक हे बाजार समिती सत्तारूढ आहे, मागील चार वर्षापासून यांनी कोणताही विकास केलेला नाही आहे. एक साधी वीटसुद्धा त्यांनी ठेवलेली नाही आहे. घोटाळ्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही हा निषेध मोर्चा काढत आहे.
अ, माजी सभापती दिगंबरजी डोंगरे आहे, काय सांगाल आपण या मोर्चा संबंधात?
बाजार समिती बचाव कृती समिती काटोल च्या माध्यमातून काटोल बाजार समितीच्या हक्काची जागा शेतकरी निवास म्हणून जे आरक्षित असलेले बसस्टॉपची जागा आहे ती जागा बेचाळीसशे स्क्वेअर फूट जागा आहे आणि त्या जागेची किंमत आज करोडोच्या घरात आहे. परंतु ती जमीन शेतकरी निवास करता आरक्षित आहे. आतापर्यंत एवढ्या बाजार समितीचे संचालक सभापती मंडळ महोदय झालेत. सन्मान्य केशवरावजी डेनकर यांनी त्या ठिकाणी बा सहकार महर्षी म्हणून सहकार क्षेत्रामध्ये चांगलं काम करत असताना त्यांच्या काळामध्ये सुद्धा घाट्यामध्ये होती बाजार समिती, परंतु त्यांनी घाट्यातली बाजार समिती पुढे आणली, परंतु शेतकऱ्याच्या जमिनी विकल्या नाही. आज मात्र जमीन विकायची आवश्यकता का पडली तर सांगितलं जात आहे की शे बाजार समिती घाट्यात आहे. आमचं म्हणणं आहे की ज्या आमदारांनी या ठिकाणी घोषणा केल्या होत्या की मी करोडो रुपये आणून या बाजार समितीचा विकास करणार आहे, मग ज्या व्यक्तीने म्हणतं की मी जिथं लात मारीन तर पाणी काढतो अशा प्रकारची भूमिका असणारे आमदार जर आपले आहे तर आज शेतकऱ्याची जमीन विकण्याचं कारस्थान काय आहे? अधिक खोलात गेलो आम्ही तर असं समजलं की ही डील झाली आहे. ही शेतकऱ्याची जमीन विकणं हे सौदा नाही, हे डील आहे, डील प्रत्यक्षपणे डील आहे. त्यामध्ये असं आहे की सावनेरचे आमदार आशिष देशमुख यांना ती जागा घ्यायची आहे, कारण दोन्ही बाजूला त्याच्या बिल्डिंग आहे.
आणि म्हणतात ते खाली जागा काय त्यांना चांगलं दिसत नव्हती आणि म्हणून एका आमदाराला विकायची आहे आणि एका आमदाराला घ्यायची आहे आणि यायचं संगनमत झालं आहे पालकमंत्र्याच्या घरी. याच्यामध्ये पालकमंत्री महत्त्वाचा आहे की ज्यांनी शेतकऱ्याच्या जमिनी विकल्या आहे. आमचं म्हणणं या ठिकाणी विचारायला चाललो आम्ही की तुम्हाला शेतकऱ्याची जमीन का विकायची आहे, का गरज पडली आहे? शासनाचं कर्ज आहे, फेडलंच पाहिजे, बंधन नाही. काही बँकेचं कर्ज नाही आहे, का बँकेचे व्याज भरावं लागत नाही. शेतकऱ्यांचं कर्ज हे बाजार समितीचे जे कर्ज सांगितलं जात आहे ते शासनाचं कर्ज आहे. शासनाचं कर्ज केव्हाही माफ होते. आपण जर शासनाला म्हटलं असतं की बाजार समिती घाट्यात आहे, आम्हाला त्या ठिकाणी कर्ज माफ करा, तर केव्हाही करू शकले असते. सरकार तुमचं आहे, केंद्रात तुम्ही आहे, राज्यात तुम्ही आहे, दोन दोन आमदार आहे, पालकमंत्री आहे, मुख्यमंत्री नागपूरमध्ये आहे. एवढ्या सगळ्या सत्य सत्तेमध्ये सहभागी असणारे लोक असताना सुद्धा ही काटोलच्या शेतकऱ्यांच्या हक्काची जमीन विकायचं कारण काय, हा प्रश्न विचारण्याकरता आम्ही चाललो आहे.
आपल्यासोबत आहे शेतकरी नेते सागर दुधाने, पदाधिकारी आहे. त्यांनी सांगितलं का हे येणारे निवडणूक पाहता सहा महिने राहिले आहे निवडणुकीला, येणारे निवडणूक पाहता हा तुमचा घाट आहे असं बोललं जाते, का सांगाल?
महत्त्वाचा विषय तर आहे निवडणूक, येत्या निवडणुकीला सहा महिने बाकी आहे हे संचालक मंडळाचं म्हणणं आहे. मागच्या साडेचार वर्षापासून आमदार महोदयाकडे बाजार समितीची सत्ता आहे, तिथं आमदार महोदयानं नव्यानं एक वीट रचली नाही, एकही विकासाचं काम केलं नाही आणि आता अचानक सहा महिन्याच्या अगोदर अशी कोणता डेव्हलपमेंटचा उफाण द्यायला आलेला आहे? हे जागा विकून आपण भविष्यात या बाजार समितीत सत्तेत येणार नाही आणि हे जागा विकून आपल्याला मलिदा खाता येणार नाही, म्हणून आपण सत्तेतून जायच्या पहिले जागा विकण्याचा घाट त्यांनी रचलेला आहे. कोणताही डेव्हलपमेंटचा प्लॅन त्यांच्याकडे नाही. डेव्हलपमेंट काय, आज जागा विकली ना उद्या करता येते का? तुम्हाला परमिशन घ्यावं लागते, पणन महासंघाची परमिशन घ्यावं लागते. याले जागा विकासाठी दीड वर्ष लागले परमिशन घ्यायले, मग हे विदाऊट परमिशन सहा महिने डेव्हलपमेंट कशी काय करणार आहे? हा सगळा घाट फक्त जागा विकण्यापुरतीचा आहे आणि काही बेबुद्ध अंडभक्त यायचं फक्त समर्थन करण्यासाठी जन्माला आले आहे आणि ते समर्थन करता करताच मरणार आहे. शेतकऱ्याची जागा कोणाच्याही घशात या बाजार समिती बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही कोणत्याही आमदार घेऊ का खासदार घेऊ, कोणाच्याही घशात आम्ही जाऊ देणार नाही. या गोष्टीचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. आणि जर विक्रीचा निर्णय रद्द नाही झाला तर या सगळ्या बाजार समितीच्या संचालकाच्या घरासमोर आम्ही छक्के घेऊन नाचायला घेऊन जाऊ आणि त्यांच्या घरासमोर तुम्ही बाजार समितीत जर छक्क्यासारखे बसून राहत असाल तर तुमच्या घरासमोर छक्के नाचवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या निमित्तानं सांगतो.
आपल्यासोबत परत पिंटूभाऊ देशमुख आहे, सामाजिक कार्यकर्ते, काय सांगणार आपण?
जय शिवराय, जय भीम. अखंड काटोलचा भूखंड खाणारा विकासाचा महापेरू, अंडभक्तांचा महापेरू, याच्याकडे कुठलंही चांगल्या कामाचं विजन नाही. याच्याकडे फक्त एकच विजन आहे, लोकांच्या प्रॉपर्ट्या गिरंकृत करा, आपल्या घरामध्ये घाला किंवा आपले जे समर्थक आहे, आपले जे हस्तक आहे त्यांच्या त्यांचा त्या हस्तांतरित करून द्या. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या भविष्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या घराचे लिलाव जर करून घ्यायचे नसेल, तुम्हाला तुमच्या प्रॉपर्ट्या जर वाचवायच्या असेल तर यांच्यापासून तुम्हाला आझादी भेटलं आझादी आझादी घेतल्याशिवाय तुम्हाला राहायला राहता येणार नाही.
मोर्चा आहे हा शेतकरी बचाव समितीचा मोर्चा असून शेतकऱ्याची जमीन हडप करणारा आमदार आणि विकणारा आमदार, घेणारा आणि विकणारा आमदार याचा निषेध करण्यासाठी आमचा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा सर्वपक्षीय मोर्चा असून या मोर्चाच्या नेतृत्वाने घशात चाललेली जमीन, आमदाराच्या घशात चाललेली जमीन आणि आमदारचं कमिशन या माध्यमातून ही जमीन आम्हाला बचा शेतकऱ्यासाठी काहीतरी करा तुम्ही. शेतकरी भवन बांधा, माग शेतकऱ्यासाठी मुलांसाठी तिथे माग वसतिगृह झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतकरी भवन झालं पाहिजे, शेतकरी विकासाच्या गोष्टी झाल्या पाहिजे. ह्या गोष्टी न होता निव्वळ खरेदी आणि विक्री, घशात टाकणे घशात घेणे हा प्रकार आम्ही खपून घेणार नाही. करिता आम्ही तुमचा निषेध करतो आहे.
विक्रीचा घट हा बंद करावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल. Vidarbha Darpan News काटोल.